T shirt. हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत, आनंदीनं आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज घटस्थापना असल्यामुळे दोघेही मुले आज घरात होती. सकाळचा क्लास करून आलीत. नाश्त्याला हे केलं होतं, शिरा केला होता. मिस्टर नाश्ता करून गेले. म्हटलं आज वेळ जेवायला घालूया. म्हटलं कट्टा पहिल्यांदा पुसून घेऊया आणि बाकीची तयारीला लागूया. आता हा आहे मोठा दिवा, अखंड दिवा म्हणतात याला. तो मातीचाच घेतला होता मागच्या वर्षी, कारण पहिलंच वर्ष होतं आमचं घटस्थापनेचं मागच्या वर्षी. हे दुसरं वर्ष आहे. नवीन घर झाल्यापासून घटस्थापना बसवायची चालू केली आम्ही. आणि हे थोडं धान्य, पानं वगैरे मिस्टरांनी अगोदरच आणून ठेवलं होतं. आता संध्याकाळी 6च्या आत बसवायचा आहे तो घट आम्हाला, कारण मिस्टरच बसवतात. त्यांना यायला 5:30 ॲटलिस्ट वाजणार आहेत. थोडीफार तयारीसुद्धा सगळी करून ठेवली सकाळपासून. हळूहळू जसं जमेल तसं मी केली तयारी. जेवले सगळेजण आणि दुपारी थोडी एडिटिंगची कामं केली. आज वंदट असं वातावरण होतं, मला वाटलं आज ऊन पडेल म्हणून दोघांचंसुद्धा धुणं जे काही मोठे ब्लँकेट आहेत ते मी वाळत कालच घातले होते. म्हटलं आज वाळतील, तर ती काय आशा माझी फेल गेली. आणि आज काय पाऊस थोडासा असं पडेल असं वाटत होतं, पण काय पडला नाही. पार्सल आलेलं आहे, बघणार काय आहे त्यामध्ये, काय मागवले ते बघणार आहे. हा माझा टी शर्ट मागवलेला आहे. आता हे काय मला समजलं नाही का आहे, बहुतेक पंतीच्या खाली ठेवण्यासाठी मिस्टरांनी मागवलं असेल आणि हे झाडांच्यासाठी. आता मी गंजसुद्धा घासला. आता धुणं झालं म्हटलं ह्या कोपऱ्यामध्ये ठेवूनच देऊया. आणि त्याच्यावर मी परात जी नको असलेली हॉटपॉट वगैरे कधी तरच लागतात, अगदी मोकळंच ठेवलेलं आहे. आणि त्याच्याखाली माझं कांद्या लसूणचं जे काय रॅक आहे ते सुद्धा ठेवून टाकलं. जेव्हाच्या तेव्हा ज्या त्या वस्तू ठेवल्या की बरं असतं. तर तेलसुद्धा माझं काढायचं होतं, काढून घेतलं. मिस्टरांनी माती जी काय घटस्थापनेसाठी लागणार होती ती चाळूनच घेतली. आता माझं संध्याकाळच्या स्वयंपाकाला तयारी चालू झाली आहे. मिस्टर आलेत आणि थोडे गेस्टसुद्धा आले होते, त्यामुळे मी ड्रेस चेंज केला होता. नेहमी आमच्यात पूजा वगैरे करायची असेल तर आंघोळ करूनच करावी लागते. आत्ता ॲक्च्युली 6 वाजलेले आहे, त्यांची आंघोळ चालू होती. म्हटलं थोडाफार त्यांच्या हाताखाली थांबावं लागणार आहे, त्यासाठी म्हटलं पहिला आपला स्वयंपाक करून टाकावा. त्यांची आंघोळ होईपर्यंत माझा स्वयंपाकसुद्धा होईल. आणि आंघोळ झाल्या झाल्या त्यांनी आपलं घटस्थापनेचे जे काही पूजा आणि घरची पण पूजा करणार आहेत. तर शेवटपर्यंत नक्की व्लॉग बघा, खूप छान आहे. तर आमच्या इकडे जे काय केळपत्रे आहे त्याच्यावरती आपलं घटस्थापनेचं जे काय हे आहे तयारी ती केली जाते, त्याच्यावर घट बसवले जातात. बघा मिस्टर आता थोडीफार पूजा करून बसलेले आहेत. 9 पानांचं जे काय माळ असते ते त्याची तयारी त्यांची चालू होती. इतक्यात दूधसुद्धा आलं, मी लगेच ठेवलं आत आणून, तर त्यांच्याच पद्धतीनं त्यांना हवं होतं.
सुंदर सिंदुराची कंठे झळके मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट
भारी संसारी अनाथ आंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडला संकष्टी वारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सार संजीवनी. जय देव जय देव.
त्रिभुवनी पाहता तुझे नाही, चारी सांगले परंतु न बोला हे काही.
पाता तुझसे नाही, चारी बोलावे आहे.
सापडली करता वज्रे प्रभाती, ते तू भक्ता लागे पायस देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर तारक संजीवनी जय देव जय प्रसन्न आमची आता आरती करून पूजा करून सुद्धा झाली.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सार संजीवनी. जय देव जय देव.
हुंबऱ्याला हळदीचं लेपन नेहमीप्रमाणे केलं. बरेच दिवस झाले तुम्हाला दाखवलंच नाही, म्हणलं आजच्या व्लॉगमध्ये दाखवावं. मी माझंसुद्धा पूजन झालं, त्यांची पण पूजा वगैरे सर्व आटपली. त्यांना ॲक्च्युली आता पाहिजे होता चहा. वाजले होते 8. त्यांच्या काय चहाची टायमिंग नसते, केव्हाही त्यांना लागतो. कधी कधी 12ला उठूनसुद्धा रात्रीचं घेत असतात चहा. इतकी त्यांना चहाची सवय आहे. मी घेऊ नका सगळेजण म्हणतात तरी ते काय ऐकत नाही. 2-3 कप दिवसातून होतो. मी म्हटलं आमच्या तर म्हणजे मी माहेरी मी सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदाच, सकाळी 7ला आणि संध्याकाळी 4ला अशी 2 टायमिंग असायचीच नेहमी, किंवा शाळेतून आल्यावर 5ला 2 टायमिंग तितकंच होतं. पण इथं लग्न झाल्यानंतर बघितलं तर ह्यांचं काय लिमिटच नव्हतं चहाचं. आणि त्यांना ओरडायचे, त्यांनी काय ऐकत नाहीत अजून देखील, काय ते सोडलेलं नाही त्यांनी. कधी सोडतात ते देवालाच जाणे म्हटलं. त्यांना ॲक्च्युली बिस्किट आणि चहासुद्धा हवा होता, लगेच मी ठेवला. आणि पूजा करतानाचा जो काय राहिलेला व्हिडिओ तो मी अटॅच केलेला आहे आत्ता.
तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.